आपण ज्यावेळेस फर्स्ट सेटिंग केली तर तुम्ही काय सांगू शकता, किती आराम मिळाला तुम्हाला?
नाही, बऱ्यापैकी मला मग 70-80% आराम भेटला पहिल्या वेळेस मला. मी असं हात असा धरायला लागलो खाली असं, पण आतमध्ये अशा नसा सनसन सनसन करायच्या.
हां हां
दुसऱ्या सेटिंगमध्ये बऱ्यापैकी त्या गायबच झाल्या. म्हणजे असे
म्हणजे आता किती टक्के बरं झालं असं सांगू शकता तुम्ही?
90-95% मला खूप
आता 90 ते 95% त्यांना आज आराम मिळाला. आपण व्हिडिओ आहे.
हो हो, मी खूप कंटाळलो होतो बऱ्यापैकी असं ते.
म्हणजे तुमची बहीण पण
ती हाडाच्या डॉक्टरांनी तिथे होती. तिला तिला फोन केला मी, म्हटलं अगं मला असं असं, मला नाही तुला आता मणक्याचा पाठीचा बेल्ट लागला बा, असा तुझं मणक्यात गॅप पडला 100% तुला असं.
त्यांनी काय सांगितलं? आणि किती दवाखाने झाले तुम्ही याच्या आधी?
8 दवाखाने झाले.
8 दवाखाने फिरून आले सगळे.
हो हो सगळं.
सगळ्यांनी सांगितलं का आता काही बरं होणार नाही.
हो, एवढे तुम्हाला हे करावं लागेल, ह्या गोळ्या घ्यावं लागेल अशा.
अच्छा,
पण त्याच्या पहिल्या सेटिंगमध्ये मला बऱ्यापैकी फरक पडला. म्हणजे हात जो मी असा ठेवायचो तो हात असा ठेवायला लागलो. नंतर मग जी रग लागायची ती दुसऱ्या सेटिंगमध्ये बऱ्यापैकी कमी झाली.
अरे वा,
आता काम वगैरे करू शकतो, गाडी वगैरे व्यवस्थित चालू शकतो, कुठला त्रास
करू शकता. आणि किती वर्षात त्रास होता हा?
बराच म्हणजे नाही. आत्ता तसं माझा तर मानीमध्ये म्हणजे 2-2.5 महिन्यापासून होता.
नाही, पण हा हळूहळू होतच त्रास होतच. आणि तुम्हाला कसं कळालं आपल्या याचा?
नाही, माझा मित्र येऊन गेला होता, त्यांनी आणलं मला गाडीत, फोर व्हीलरमध्ये आणलं होतं.
बरं, अरे बापरे, गाडी पण चालवता येत नव्हती.
मला त्यावेळेस गाडी चालवताच येत नव्हती. नाही, काहीच नाही.
बापरे. बघा, म्हणजे गाडीसुद्धा चालवता येत नव्हती पेशंटला, आणि आज पहिल्या सेटिंगमध्ये ते बरे झाल्यानंतर ते स्वतः गाडी चालवत पण येतात.
हो हो, दुसऱ्या वेळेस गाडी चालवत आलो मी एकटा.
दुसऱ्या चक्करला गाडी आली स्वतः.
हो, स्वतः.
म्हणजे दुसऱ्याची आता कोणाची ड्रायव्हरची गरज नाही आहे.
नाही, काहीच नाही.
अच्छा,
मी म्हटलं संपलं आता, म्हटलं आता काम बीम सगळं बसलं जागेवर.
नाही नाही सर, असं नाही होणार सर. जोपर्यंत सह्याद्री आरोग्यवर्धनम आहे आपल्याबरोबर तोपर्यंत तुम्हाला काही
<laughs> हा ना, देवासारखे धावून आले तुम्ही असं.
देवासारखे नाही, पण भगवंताची कृपा आहे तुमच्यावर झाली.
हम्म, हम्म. हो हो
आम्ही फक्त नावाला आहे,
हो.
सेवा करून घेतो भगवंत.
हम्म.
आमचं कसं आहे, आम्हाला पेशंटला भीती दाखवून खूप स्ट्रेसमध्ये आणून काम नाही करायचं. आम्हाला पेशंटला खरंच बरं करायचं आहे, आमची अशी अपेक्षा असते.
हो, बरोबर.
आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं का पेशंटला खूप घाबरवायचं आणि पैसे कमवायचे, तसं आमचं काम नाही.
हम्म. हो. हम्म.
आम्ही पेशंट कसा बरा होईल लवकर याच्या प्रयत्नात असतो आम्ही.
हम्म. बरोबर. मी बऱ्याच गिरायकांना व्हिडिओ वगैरे ते दाखवले आणि दिले पण, म्हटलं इथं नक्की जाऊन या, एकदा भेट द्या, खरोखर म्हटलं आरामदायक असं.
हां हां ना सर, का बुवा मला बरं वाटलं मग मी पेशंट पाठवले, आणि हीच खरी आमच्या कामाची पोचपावती आहे.
हम्म. हो, बरोबर बरोबर.
म्हणजे मी स्वतःला खूप मोठा डॉक्टर असं म्हणण्यापेक्षा लोकांनी आपल्याला म्हटलं पाहिजे का तुमचं काम चांगलं आहे, त्याच्यात खरा आनंद आहे.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हम्म. हम्म. आणि आपल्याला जेव्हा ते समोर पेशंट जाऊन आल्यानंतर म्हणतात मला बरं वाटलं, तर आपल्याला अजून आनंद होतो की चला बा, आपण काहीतरी योग्य एखाद्याला रस्ता दाखवला, मार्गदर्शन केलं, मार्गदर्शन केलं बा.
हो, मग त्याच्यात आज <laughs> बरोबर योग्य सल्ला दिला, समोरच्याला पण योग्य सल्ला दिला आपण. हो, उभं राहायचं.
हम्म.
आज आपल्याकडे नाशिक पंचवटीतून पेशंट आलेले, तर त्यांना काय त्रास होता, किती वर्षापासून त्रास होता आणि आज आपण त्यांची ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना किती आराम मिळाला आहे, आपण त्यांच्या शब्दात ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, नाव सांगा तुमचं.
उत्तम साबळे, पंचवटीतनं आलेलं आहे. बऱ्यापैकी माझा असा हात बधीर पडले होते दोन्ही.
त्रास काय होता सर तुम्हाला?
माझं मानेची नस दाबल्या गेलेली होती आणि हे दोन बोट असे बधीर पडलेले होते.
हां हां
तसा हात मला असा खाली ठेवता येत नव्हता, असं डोक्यावर ठेवावा लागायचा असा हात.
म्हणजे हात कंटिन्यू डोक्यावर ठेवावा लागायचा?
हो, कंटिन्यू असा तो असं खाली घेतला का दोन एक एक दोन 5 सेकंद आणि लगेच परत असा ठेवावा लागायचा असं तुम्हाला.
म्हणजे 5 सेकंद सुद्धा हात वर खाली राहत नव्हता.
नाही, खाली नव्हता असं.
आणि त्याच्या आमच्याकडे येण्याच्या अगोदर काही ट्रीटमेंट पण केली असेल तुम्ही बरेचसे डॉक्टर जाऊन?
गाडी सुद्धा चालवता येत नव्हती मला. बरंच ते 7-8 दवाखाने केले होते मी असे.
हां हां
प्रत्येकाने सांगितलं की नस दाबल्या गेलेली, MRI काढावं लागेल तुम्हाला, असं करा.
बरं, मग तुम्ही MRI काढला का?
बऱ्यापैकी असं. नाही, MRI नाही काढला.
बरं, आमच्याकडे आल्यानंतर आपण ज्यावेळेस फर्स्ट सेटिंग केली तर तुम्ही काय सांगू शकता, किती आराम मिळाला तुम्हाला?
नाही, बऱ्यापैकी मला मग 70-80% आराम भेटला पहिल्या वेळेस मला. मी असा हात असा धरायला लागलो खाली असं, पण आतमध्ये अशा नसा सनसन सनसन करायच्या.
हां हां
दुसऱ्या सेटिंगमध्ये बऱ्यापैकी त्या गायबच झाल्या म्हणजे असे.
म्हणजे आता किती टक्के बरं झालं असं सांगू शकता तुम्ही?
90-95% मला खूप
आता 90 ते 95% त्यांना आज आराम मिळाला. आपण व्हिडिओमध्ये बघताय, आता त्यांनी हात पण खाली केलेले आहे.
हो.
म्हणजे तो हात वरती ठेवायला लागला होता डोक्यावरती कंटिन्यू.
हो, असं काम सुद्धा करता येत नव्हतं. असं हे दोन बोटं कम्प्लिटली असे बधीर पडलेले होते असे.
आता त्या हाताने काम करता येतं सर?
हे व्यवस्थित एकदम बऱ्यापैकी आराम.
म्हणजे MRI करायची गरज आली का आपल्याकडे आल्यानंतर?
काहीच नाही, काहीच नाही. असे MRI आता विसरून गेलो मी MRI.
तर व्हिडिओ बघण्यासाठी काय सांगू शकता तुम्ही?
नाही, नक्की एक वेळेस येऊन तुम्ही इथे ट्रीटमेंट घ्या, तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडेलच असा तो. असं जसा मला पडला तसा तुम्हालाही पडेल.
नक्कीच स्वतः अनुभव घ्या, स्वतः अनुभव घेतल्याशिवाय कळणार नाही.
हो हो.
इथं गरिबांना परवडणारी आणि श्रीमंतांना आवडणारी अशी ट्रीटमेंट असते. सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.